अगदी झटपट कमीत कमी साहित्यात आणि भांड्यांच्या कमी पसाऱ्यामध्ये आज आपण उपवासाचा हा पदार्थ बनवतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा मध्यम आचेवर एकसारखा हलवत एक 5-6 मिनटं भाजून घेतला. साबुदाणा भाजून झाला तो एका डिशमध्ये काढून घ्यायचा. आता 2 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत, त्याचे वरचे साल काढून बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि त्याच्या आता फोडी करून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी मी इथे साबुदाण्याची पावडर करून घेते. साबुदाणा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, खूप जास्त असा बारीक होत नाही. हे बघा, अशा पद्धतीने त्याची भरडसर अशी पावडर तयार झाली आहे. आता यामध्ये आपण बारीक करून घेतलेला सर्व बटाटा मी इथे टाकून घेते आणि 3 हिरव्या मिरच्या मी इथे घातल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतात. एक पाव चमचा जिरे घातले आणि पाव वाटी यामध्ये पाणी घालून आता मिक्सरला बारीक करून घेते आणि अजून एक पाव वाटी मी इथे पाणी घातलं होतं. हे बघा, अशा पद्धतीचं हे वाटण इथे तयार झालं. आता ते एका कढईमध्ये काढून घेते. खूप जास्त प्रमाणात इथे पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करत पाणी घाला आणि बॅटरची कन्सिस्टन्सी बघा, अगदी घट्टसर असंच आपल्याला हे बॅटर हवं आहे, खूप जास्त पातळ बनवायचं नाही. आता यात चवीपुरतं मीठ घालायचं आणि जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घालायची. आता हे व्यवस्थित आपल्याला एक 2-3 मिनटं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हे थोडंसं हलकं होईल आणि भजी छान खुसखुशीत अशी तयार होईल. 2-3 मिनटं मी इथे हे पीठ छान फेटून घेतलं आहे. आता तेल गरम करून घेतलं आहे. तर तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आता छोट्या छोट्या आकाराची आपल्याला भजी बनवून घ्यायची आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप, जेव्हा तुम्ही तेलामध्ये ही भजी सोडणार ती जवळजवळ भजी एकमेकाजवळ सोडायची नाही, नाहीतर त्या एकमेकाला चिकटतात. थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला ह्या भज्या इथे तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत आणि सर्व भज्या टाकेपर्यंत गॅस हा फुलच ठेवायचा. त्यानंतर गॅस मध्यम करायचा. मध्यम आचेवर एखाद मिनटंभर ते तसंच ठेवायचं, लगेचच त्याला चमचा किंवा झाऱ्या वगैरे लावायचा नाही. आणि थोड्या वेळानंतर आपल्याला हे बघा अशा पद्धतीने हळूवारपणे चमच्याने ही भजी छान मिक्स करून घ्यायची आणि तेलामध्ये आता व्यवस्थित हलवत मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत आणि तेलातले बुडबुडे कमी होईपर्यंत मी ही भजी इथे व्यवस्थित तळून घेतली. आता महाशिवरात्री येते तेव्हा तुम्ही साबुदाणा भिजवायला जर विसरलात तर अशा पद्धतीने ही मस्त झटपट इन्स्टंट अशी भजी नक्की बनवून बघा. आवाज ऐकलाच असेल, छान कुरकुरीत अशी भजे बनवून आपल्या इथे तयार झाल्या आहेत. आता सारख्याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा भजे मी इथे बनवून घेतल्या आहेत.
मस्तच. जर व्हिडिओ जरासुद्धा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी Family Recipesला सबस्क्राईब करा. एक भजी मी तुम्हाला इथे तोडूनसुद्धा दाखवते. छान खुसखुशीत आतमध्ये पोकळ अशी ही भजी बनवते. मस्तच. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.